टक्के मिळालेला आहे आणि अग्रिम मिळाल्यानंतर पीक विमा कंपनीच्या नियमानुसार सर्व शेतकऱ्यांनी बहात्तर तासाच्या आतमध्ये या ठिकाणी बहात्तर तासाच्या आतमध्ये शेतकऱ्यांनी इंटिमेशन देऊन कंपनीनं पंचनामे सुद्धा केलेत, पण राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्क्याचा पीक विमा आणखीन शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केला नाही. आणि तो पीक विमा मागण्यासाठी, तो आम्हाला मिळावा या मागणीसाठी आम्ही जिल्हा कृषी अधिकारी साहेबाकडे रितसर निवेदन घेऊन आलो, पण प्रशासनाकडून आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली व विमा कंपनीचं पाठराखण करण्याचं काम सातत्यानं प्रशासनाकडून केलं जातंय असा आमचा शेतकऱ्याचा प्रशासनावर आरोप आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तर आजपासून काय पावसाळी अधिवेशन चालू झालंय म्हण, आम्हाला काही देणं घेणं नाही. आमचं एकच अधिवेशन, आमची चाऱ्यावरची मूठ कालच निघाली. हजारो रुपये लाखो रुपये शेतकरी खर्च करू शकतो, बियाणं मातीत निसर्गाच्या भरोश्यावर टाकू शकतो, पण त्याचा वाली कुणी नाही. आज आम्हाला एकच सांगायचंय, प्रशासनाला सांगायचं, राज्यकर्त्याला सांगायचं की बाबांनो, तुम्ही तुमच्या सत्तेच्या खुर्च्याच्या खेळामध्ये दंग राहण्यापेक्षा आमच्या शेतकरी बापावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि या वेळेमध्ये तुम्ही जर आमच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा विचार करत नसाल तर येत्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला आमच्या दारात भीक मागण्यासाठी यायचे. ज्यावेळेस तुम्ही आमची मत आमच्या दारात मतदान मागण्यासाठी याल त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्की पायातला हातात घेऊन विचारू की बाबा रे, पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या टायमाला तू कुठे गेला होता.
या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो. यापूर्वीही पंचवीस टक्के विम्यासाठी आम्हाला इथपर्यंत यावंच लागलं होतं.
आज सर्वांवरच माझा आरोप आहे, कुणी आमच्याकडे लक्ष देत नाही.
एकवीस दिवसाचा पावसाचा खंड पडल्यानंतर सुद्धा कंपनी गाढ झोपेत होती.
आज अधिवेशन चालू झालंय, आमचं लक्ष बारकाई नाही.
प्रशासनाला जागा केल्यानंतर कुठेतरी कंपनीनं आमचे पंचनामे केले आणि आम्हाला पंचवीस टक्के अग्रिम रक्कम दिली.
कोणता लोकप्रतिनिधी, कोणता आमदार जो की आमचं प्रतिनिधित्व करतो, कोणता खासदार, कोणता मंत्री आमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री आमच्या प्रश्नावर लक्ष वेधतो.
पण आज पेरण्याचे दिवस संपून गेलेत, पेरण्या होऊन गेल्यात, प्रचंड परेशानीमध्ये शेतकरी विम्याची वाट बघतोय आणि पंच्याहत्तर टक्के रक्कम शेतकऱ्याला आलेली असताना सुद्धा उर्वरित राहिलेली पंच्याहत्तर टक्के जी शेतकऱ्याची विम्याची रक्कम आहे ती आणखीन कंपनी देत नाही.
आमचा मार्ग आम्हाला मिळाला पाहिजे, आमचा विमा आम्हाला मिळाला पाहिजे. आणि जर कोण मिळवून देत नसेल तर शंभर टक्के आम्ही आता थांबणार नाही. आम्ही आता उग्र स्वरूपाचं आंदोलन करू. शेवटपर्यंत एकच सांगणं आहे की आमचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळालाच पाहिजे.
कंपनीचं ऑफिस नाही, कंपनीचा कोणता प्रतिनिधी बोलू देत नाही आणि विमा कंपनीनं जी ही शेतकऱ्याची लूट लावली ती लूट आम्हाला आता नको आहे आणि आता कुठेतरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, कारण आम्ही बहात्तर तासाच्या आत इंटिमेशन दिलेलं आहे, आमचे पंचनामेही झालेले आहेत, तरी कंपनी आमची उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम देत नाही.
जर तो न्याय संवैधानिक मार्गाने मिळत नसेल तर मग मात्र आम्हाला शेतकऱ्याच्या मार्गाने हातात पवित्रा घ्यावा लागेल. आज प्रशासनाच्या विरोधात निदर्शनही केली आणि निदर्शनं करून आम्ही निवेदन दिलं, रितसर निवेदन दिलं आणि एवढ्यातून जर प्रशासनाला जाग येत नसेल तर यापुढेही आमचं ठरलेलं आहे, आम्ही उग्र अशा स्वरूपाचं आंदोलन करू.
ती रक्कम मागण्यासाठी प्रशासन मायबाप असते, सरकार मायबाप असते. आम्हाला अडाणी शेतकऱ्याला जास्त काही कळत नाही. आम्हाला.